चला आता फायनली आली आहे जत्रा उद्यावर. हे जे आहे की नाही आज संध्याकाळी जे आहे ना सगळं सामान वगैरे सगळं आणून ठेवलं आहे, जसं की टेंट वगैरे लावला आहे. रात्रभर जे आहे ना स्वयंपाक चालू असतंय, तर भरपूर मोठे मोठे पातेले आणून ठेवले तर सगळी तयारी जी आहे ना जत्राची आमच्या झालेली. आज घरापुढे जत्रा आहे, टेंट ते टाकलाय, तर ह्यांना मी फिरविलं नाही. ते का किती लाडीगुडी लावायला फिरविण्यासाठी, रोजच फिरविते ना तुला टपू. सगळा गर्दा आहे, लेकरच बेटा तिथं. हा जायचंच आहे का, थोडं फिरायचंच आहे का? फिरायचंय, बर चला थोडं थोडं फिरविते. हा जास्त नाही आज. हा लोक भीते तर टोपी चावते काय की म्हणून इतकी लाडी पडते मी पडते मी काढू सोडू सोडू. चला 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 जाऊ, चला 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 चला. अरे थांब, तू असं करतोस म्हणूनच मी नेत नाही तुला लवकर, माहिती आहे ना, वळतोस नुसतं. दिवस आज फिरवायचं नाही म्हणलं तरी बी लाडी गोडी लावायले तर इतकं इतकं तोंड करायले माणसाला बघून फिरविण्यासाठी. हे बघा किती भांडे, पाण्याच्या टाक्या, स्वयंपाक करण्यासाठी बघा किती मोठे मोठे पातेले तर पूर्ण ह्याच्यामध्ये वरण भात पायसम जसे की तांदळाची खीर झाली सगळी तयारी आता जत्राची. बघू शकता किती मोठं टाकलाय टेंट. आणि आता संध्याकाळी स्वयंपाक इथं सर्व होते करायला, ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. आणि चला संध्याकाळचे साडेआठ नऊ वाजलेले तर, आणि जसं की दरवर्षी आपल्या इथंच पाणी असतंय ना, एवढ्या जे स्वयंपाक बनवतात ना, जसं की चार पाच क्विंटल तांदूळ, पुन्हा आलू वांग्याची भाजी पण असती, जसं की तांदळाची खीर पण असती, जसं की आमच्या इकडं त्याला पायसम म्हणतात, आणि वरण भात असं असतंय. तर तेवढ्याला स्वयंपाकाला पाणी जे आहे ना दरवर्षी आपणच देतो. पण देवाच्या दयाने की नाही पाणी आपलं कधीही आटत नाही. भरपूर लोकांचं उन्हाळ्यामध्ये पाणी आटतंय, पण देवाच्या आशीर्वादाने कधी आपण देव मन आपलं मोकळं करून दान केलं ना ते कधीही आपल्याला आडवं येतं, हे लक्षात ठेवा. तर आम्ही कधीही की नाही त्यांनी नाही मागितलं तरी आमच्या घरूनच पाणी जास्त आहे ना एवढ्या अन्नदानाला असते, आणि एवढा आपला हातभार जे आहे ना देवाला लागतंय. तर चला संध्याकाळचा स्वयंपाक इथे सुरू झालाय. आणि जसं की आपलं मागं फार्म हाऊस आहे की नाही आहे, ह्या वर्षी तिकडून मोटरचं पाणी दिलंय, नाही तर दरवर्षी जे आहे ना आपल्या घरातूनच पाणी जे भेटतंय, पण ह्या वर्षी फार्म हाऊसमधून दिलंय, तिकडून जे ना जवळ पडते म्हणलं पाईप लावून, तर इथं जे आहेत ना सगळे भाऊ जे आहेत ना तर सगळे पाईप वगैरे लावून टाक्या ते सगळे भरून घेतात. आणि रात्रभर की नाही मोटर चालू बंद चालू बंद करावं लागते म्हणलं तर जागावंच लागते आम्हाला पण. तर चला स्वयंपाक फायनली झाला. आता हे आहे आजचा व्हिडिओ.
चला सुरू.
जसं की आज संतोषी माताची जत्रा आहे, गुरुवारचा दिवस आहे, सकाळची मॉर्निंगची टाईम आहे. आणि कवळं कवळं ऊन बघा किती छान सूर्यकिरण जे आहेत ना आमच्या झाडांवर पडली आहे. आणि इथं रात्रभर स्वयंपाक जे ना चालू होता, सगळा स्वयंपाक जे ना एकदम कंप्लीट इथं झाला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि थोडेसे अजून तांदळाचे कट्टे वगैरे ठेवले तर कारण कमी जास्तीला पुन्हा इळभर जे आहे ना स्वयंपाक चालूच असते. जसं की कुणीही बिन जेवता जाऊ नये, जसं की भरपूर खेड्यापाड्याचे लोक येतात.
आणि त्यांना कुणालाही स्वयंपाक कमी पडू नये म्हणून की नाही अजून तांदळाचे कट्टे वगैरे लावले. तर मी छोटूशीच काढली रांगोळ, कारण की नाही आता सकाळीच राहते, पुन्हा खूप गर्द आपल्या दारात बसून लोक जेवतात, त्याच्यामुळे रांगोळ वगैरे राहत नाही. आणि मी इथं माझ्या लक्ष्मीला आज खूप छान असं सजवलंय, तिला मळवट वगैरे भरले. जसं की जत्रा बाहेर आहे तर आपल्या घरामध्ये थोडंसं देवदर्शन म्हणून लक्ष्मीला छान सजवले, छान पूजा पण करून घेतली. आणि जसं की मला मंदिरला पण जायचंय, त्याच्यामुळे सकाळची आधी कामं वगैरे सगळे सारून पूजा करून घेतली. धुणं ते वगैरे म्हणजे सगळं बाकी आहे. जे आता पूजा करून गेले ना की तिथं मंदिरची ते पूजा करून आल्यावर पुन्हा जे आहे ना मी धुणं धुत असते. आधी कपड्याला बिलकुलही हात लावत नसते, नियम जेवढा आपल्याच्याने झालं तेवढा मी करीतच असते. तर चला फायनली माझी पूजा झाली अशी. आणि खूप छान आज इतके फुलं भेटले होते की नाही मला, जसं की बाजारातून मी फुलं आणायला लावले होते त्यांना शेवंतीचे. आपल्या ह्या वर्षी शेवंतीला जास्त फुलंच आले नाहीत, कारण पाऊस एवढा होता की नाही. आणि खूप छान असा देवारा मी सजवला होता. आणि चला वटीचं सामान काढले मला, जसं की आता जायचे मंदिरला, तर सवासणीचं सगळं सामान जे आहे ना वटीचं, जसं की सिंदूरची डब्बी, काजळाची डब्बी, बांगड्या, मंगळसूत्र, आरसा, फणी, साडी ना आणि खणा नारळ. दरवर्षीच मी वटी भरत असते, उदबत्ती उदबत्ती. आणि एक नारळ जे आहे की नाही ओमामध्ये टाकायला आणि एक नारळ फोडायला. तर चला फायनली मी निघलेली आता मंदिरला जायला. आणि सगळी तयारी झाली आणि त्यांची पण तयारी झाली. आम्ही दोघं जण जाऊन आधी पूजा करून येणार आहेत. आणि पुन्हा येणार आहे आमची खुशी, तिच्यासोबत जे आहे की नाही पुन्हा जायचं आहे मला जत्राला. तर आत्ता सध्या मी जत्राला जाणार नाही, फक्त मंदिरला जाऊन दर्शन करून यायचंय मला. आणि पुन्हा जे आहे ना आमच्या खुशीसोबत जे आहे ना मला सगळी जत्रा फिरायची ह्या वर्षी. आणि खुशीला आता कसं कळाले, कारण तिला वर्ष होऊन गेले ना, त्याच्यामुळे आता फक्त प्रसाद वगैरे काहीही घ्यायचं नाही, मंदिरचं दर्शन करून यायचंय.
हॅलो. हॅलो.
आणि चला इतकी जत्रा भरली. आता ही थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, जसं की मी मंदिराला निघले होते ना, पुन्हा चला जे आहे ना आमच्या खुशी संग आणि माझ्या मुलीसोबत जे आहे ना पुन्हा सगळी जत्रा जी आहे ना तुम्हाला शेअर करीन. काय घेतलं खुशीला, काय आम्ही घेतलं. आणि प्रसाद तर कंपल्सरी घ्यावाच लागतंय, कुंकू प्रसाद जास्त काही मी घेत नाही, पण ह्या वर्षी खुशीसाठी खूप जत्रा करावं लागणार आहे. जे तिला वस्तू पाहिजे ना ती घेऊन द्यावं लागेल. आणि आता तिला खूप कळायले. तर चला आमचं मंदिर इतकं छान सजवलं होतं ना संतोषी माताचं, तुम्ही बघू शकताय. आणि ह्या वारीच नाही मी तुम्हाला मधून जे आहे ना आमची संतोषी माताची मूर्ती कशी आहे आणि किती सुंदर देवी ना, तिचं दर्शन जे आहे ना ह्या वर्षी तुम्हाला करून आहे. कारण दरवर्षी आहे ना मी तुम्हाला बाहेरून व्हिडिओ शेअर करते. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे आणि खूप छान अशी मूर्ती आहे. आणि की नाही जितका नवस केला ना तितकं पूर्ण पण होतो आणि खूप घवघवाट आहे म्हणतो मूर्तीमध्ये पण. आणि खूप छान असं डेकोरेशन ते पण केलं. सगळी वटी ते मी सगळी मना भावानं भरली, पाया वगैरे पडले. पुन्हा पुढे जे हो म्हणलं तर मंदिरच्या पुढे जे आहे की नाही तिथं पण नवग्रहाची पूजा वगैरे सगळं छान खूप छान मांडतात, ती पण मी तुम्हाला दाखवणार. ते व्हिडिओ जे आहे लास्टपर्यंत स्किप न करता नक्की बघत राहा. आणि हे असे काऊन टाकले तो
चल.
तिथं चला तर मग राहायचं. आता मी बांगड्या वगैरे तुम्हाला दाखवल्या ना, तर जे प्रत्येक जे आता की नाही स्त्री जे मंदिरात येते ना, तर त्यांना वटीला जे आहे ना इथं बांगड्या पण देतात. जसं की हळदी कुंकू बांगड्या सुवासनीचे लेणे ना ते सर्व काही वाटतात. तर चला आता मी घरी आलेली आहे आणि जेवायला कसं टाईम आहे, ते बारा एक वाजतात. आता इथं पुढे जेवायला आहे, पण थोडासा नाश्ता म्हणून मी इथं केलं होतं पनीर फ्राय आणि त्याच्यावर टाकली थोडंसं लाल तिखट आणि मीठ. आणि इथं जे आता सकाळी नारळ फोडले ना, जसं की आकाश पण जाऊन मंदिरमध्ये फोडला होता एक नारळ आणि आम्ही दोघं गेलो तेव्हा एक फोडलं. तर आता ह्याची करायची मला दुधाची खीर, कारण आमचे जावई येणार आहेत, मुलगी येणार आहे, आमची खुशी येणार आहे, त्यांच्यासाठी की नाही बासुंदी करणार आहे. हे कच्चं नारळ जे आहे ना असं गॅसवर ठेवलं ना की त्याचं जे खोबरं आहे ना अलगद बाहेर निघतंय, म्हणून पहिल्यांदा ते काढून घेतलंय. आणि इथं केलाय मग सकाळच्या लाईटमध्ये नाश्ता. तर या मंडळी तुम्ही पण नाश्ता करायला. आणि बाकीचा जे व्हिडिओ आहे ना जत्राचा ते जे आहे ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करीन, कारण व्हिडिओ जे आहे ना खूप मोठा व्हायला आहे. आणि इथं जे आहे ना आता स्वयंपाक वगैरे सगळं रेडी झालेला आहे, फक्त आता देवीला नैवेद्य दाखवला की सगळे जे आहे ना मंडळी जेवायला बसणार आहेत. आणि ह्याच्या पुढला जे व्हिडिओ आहे ना ते पण नक्की बघा, आमच्या जत्राचा कसा आहे काय नाही, आम्ही खुशीसाठी काय घेतलं, खुशी आल्यावर तिचं कसं केलं काय नाही, सगळं जे आहे ना पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेट. चला तर आज आमच्या जावई राजाच्या ताटामध्ये काय आहे मेनू तुम्हाला दाखवते.
वरण, भाजी.
तर आपल्या घरामागं मस्त निघले होते ताजे वांगे आणि मेथी कोथिंबीर खोबरं असा मसाला टाकून बामणी टाईप वरण केलं तर चिंचगुळाचं. इथं आहे पापड, भात, मस्त गरम चपात्या, ड्रायफ्रूटचे लड्डू आणि थोडंसं लोणचं. तर पहिल्या दिवशीचा असा होता मेन्यू.
काय दाखवायचं तुझे?
आता उद्याच्याला काहीतरी स्पेशल करायचं आहे.
तिथून हे मोठं आहे.
लेकराचं हे चमचा.
हो.
आता खुशी, हे चांगला पेपर आहे, फक्त गुंडाळा नाही.
ठेव नाही तर दुलडे मग ठे. आणि तिच्या डॅडीला ठेसा आवडतंय म्हणून तिने ठेसा वाटून आणला होता आणि इथं थोडंसं तेल टाकून की नाही तर दोघाला सर्व केला. तर चला, पहिला दिवस जे आहे ना खुशीसोबत असा गेला. तर येणारे व्हिडिओ जे आहेत नक्की बघत राहा. आणि कसा वाटला video, like, share, subscribe my channel.
पंजाबला गेलो me.
भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
सगळ्यांच्या.